भांडुपमध्ये भूतबाधा झाल्याचे सांगून मोलकरणीच्या अडीच वर्षाच्या मुलाला चटके देत बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी भांडुप पोलिसांनी वैभव कोकरे आणि त्याची पत्नी हर्षदा गुरवला अटक केली आहे. या आरोपी दाम्पत्याकडे गार्गी कदम या काम करत होत्या. गार्गी यांचा अडीच वर्षांचा मुलगा हा खूप रडत असल्याने त्याला भूतबाधा झाली आहे असे या आरोपींनी गार्गी यांना सांगितले. त्याची भूतबाधा आम्ही उतरवतो असे सांगून त्यांनी या मुलाला चटके देत बेदम मारहाण केली. याची माहिती गार्गी यांच्या कुटुंबियांना कळताच त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ या दोघांना अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत अटक केली आहे. यातील पीडित मूल आणि आई यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून भांडुप पोलीस पुढील तपास करत आहेत.